शिर्डी साई संस्थान सोसायटी निवडणुकीत परिवर्तन पॅनलचा जागांवर दणदणीत विजय झालाय शिर्डीतील साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी निवडणुकीत कोल्हे गटानं सत्तांतर घडवून आणलंय कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलने सोसायटीच्या सर्व सतरा जागांवर निर्विवाद विजय मिळवलाय तर विशेष म्हणजे पवार यांना घेरण्यासाठी विखे <ś> पितापुत्र <bacon> गटाने त्यांचे स्वतंत्र दोन पॅनल रिंगणात उतरवले होते या निवडणुकीत तिरंगी लढत झाली या निवडणुकीत विखे पिता पुत्रांना कोल्हेंनी पुन्हा एक धक्का दिलाय शिर्डीतील साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी मध्ये कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते या संस्थांमधील कर्मचाऱ्यांची ही सोसायटी म्हणजे कामधेनू सोसायटी ही निवडणूक पहिल्या दिवसापासून रंगतदार स्थितीत होती निवडणुकीसाठी तीन पॅनल होते सतरा जागांसाठी त्रेपन्न उमेदवार निवडणूक रिंगणात उभे होते महसूल मंत्री राधाकृष्ण विखे गटाचा साई हनुमान पॅनल खासदार डॉक्टर विखे यांच्या गटाचा साई जनसेवा पॅनल होता तर या विरोधात कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनल होता विठ्ठल पवार यांना विखे पिता पुत्र यांच्या गटाच्या पॅनल न तगड आव्हान उभं केलं होतं त्यामुळे जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं ला होतं अकरा फेब्रुवारीला मतदान प्रक्रिया पार पडली सत्त्याण्णव टक्के मतदान झालं आणि लगेच मतमोजणीही झाली यात सतरा शून्यच्या फरकाने कामगार नेते विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलने विखे गटाच्या दोन्ही पॅनलचा पराभव करत सोसायटीची सत्ता खेचून आणली आहे विखे पुन्हा एकदा चांगलाच दणका दिलाय काँग्रेस नेते आमदार बाळासाहेब थोरात आणि भाजप युवा नेते विवेक कोल्हे हे एकत्र आले आणि त्यानंतर साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी तर विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलला विवेक कोल्हे यांनी पडद्यामागून बळ दिलं कोल्हे पुरस्कृत विठ्ठल पवार यांच्या परिवर्तन पॅनलने विखे पिता पुत्र गटाच्या पॅनलला पराभवाची धूळ चारली निवडणूक निकाल जाहीर होताच कोल्हे यांनी कार्यकर्त्यांसोबत आनंद साजरा केला साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली आणि सतरा झिरो मी जवळपास विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच या ठिकाणी दणदणीत असा विजय झालेला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी सगळ्या विजय उमेदवारांना तसेच आपल्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानाने उभे राहिलेल्या सगळ्या सभासदांचं मी खूप खूप अभिनंदन करतो त्यांचा आभार व्यक्त करतो त्याच पद्धतीने खर तर हा सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचा विजय आहे हा दहशती विरुद्ध उठवलेल्या अन्याय विरुद्ध उठवलेल्या आवाजाचा विजय आहे हा दडपशाही करून पाचशे अठ्ठ्याण्णव लोकांवर अन्याय करणाऱ्यांच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे हा अनुभव गांधी कारभार चालू असलेल्या कार्यपद्धतीवरचा विजय आहे हा कोणाचा तरी राज आश्रय घेऊन केलेल्या भ्रष्टाचाराविरुद्धचा विजय आहे तसाच हा त्या ठिकाणी मग अशी माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की विठ्ठलराव पवार राजकीय दृष्ट्या अडचणीचा होतो म्हणून कुठेतरी राजकारणाचा त्या ठिकाणी प्रभाव वापरून त्यांना झाडू खात्यात टाकून झाडू मारायला लावणे आणि अपमानित केलं त्याचा विजय आहे त्याच्या विरोधात उठाव झाल्याचा विजय आहे आणि हा सर्वसामान्यांचा विजय आहे या ना ठिकाणी विठ्ठलराव पवारांनी ना जो विडा उचलला त्याला सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे कारण की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सह सहन करणारा जास्त त्या ठिकाणी कारणीभूत असतो किंवा तो जबाबदार असतो आणि म्हणून ह्या अन्याय ज्यांच्यावर होत होता त्यांनी उठवलेला आवाज आहे आणि निश्चितपणाने यांनी जे चुकीच्या लोकांना राज आश्रय देत होते यांच्यासाठी हा एक मोठा धडा आहे त्यांनी याच्यातून धडा घ्यावं की इथून पुढं असं दबावाचं आणि दहशतीचं राजकारण किमान या राहत्या तालुक्यात आणि शिर्डी परिसरात चालणार नाही याचाच मेसेज देणारी ही निवडणूक होती याच्या आधी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याची निवडणूक झाली तिथं अठरा एक झाला एक सीट सोसायटी गटातून आलं होतं परंतु क्रेडिट सोसायटीमध्ये सतरा झिरो करून सरळ मेसेज दिलेला आहे कदाचित झाल्यावर एक झाल्यावर निरोप व्यवस्थित गेला नाही का काय म्हणून या मंडळीने सतरा झिरो करून स्पष्ट पद्धतीने त्या ठिकाणी निरोप दिलेला आहे सहकारी संस्था आहे इथं राजकीय धोडे इथं राजकीय धोडे नाही शिर्डी संस्थांची सहकारी सोसायटी आहे सहकाराचं राजकारण आहे हे सहकाराचं राजकारण मोडून काढू पाहणाऱ्यांच्या विरोधातला हा विजय आहे आणि या ठिकाणी सगळ्याच समाजातील प्रतिनिधींना प्रतिनिधित्व परिवर्तन पॅनलमध्ये दिलं गेलं होतं त्यामध्ये मुस्लिम उमेदवार होते मातंग समाज होते हरिजन समाज होते सगळ्याच ख्रिश्चन समाज होते सगळ्याच उमेदवारांना न्याय देऊन सबका साप सबका विकास करण्याचा हा प्रयत्न आहे आणि अशा पद्धतीने निवडणूक संपली राजकीय जोडे सगळ्यांनी बाजूला ठेवावे आणि राजकारणाविरहित या सगळ्या मंडळींनी भ्रष्टाचार मुक्त कारभार करावा एवढीच या यह साईबाबांच्या प्रार्थना करतो आणि या संचालक मंडळाकडे प्रार्थना करतो एवढ्या एका यह मुद्द्यावरच सहकाराच्या संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार्य केलेलं आहे कारण की इथं सहकारी संस्था दीड दोनशे कोटीची उलाढाल असलेल्या सहकारी संस्थेमध्ये कुठलाही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये हीच नवीन आलेल्या संचालक मंडळाकडून अपेक्षा आणि ते करतील याची मला खात्री आहे त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप साईबाबांच्या आशीर्वादामुळं आणि सर्व साई संस्थांमधील कामगार यांच्या पाठिंब्यामुळं ते कायम असो कंत्राटी असो आउटसोर्स असो तसेच आमचे सोसायटीतील कामगार माझ्या असंख्य ज्ञात अज्ञात अदृश्य शक्तींनी माझ्या मित्रपरिवारांनी आणि या संघर्षात कायमच मला साथ देणारे माझे गुरुवर्य श्री अशोकरावजी कोते पाटील रामा गागरे या सर्वांच्या आणि कामगारांच्या सहकार्यामुळं आम्ही केलेला संघर्ष या संघर्षाची पावती म्हणून आज कामगारांनी ही जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे ती भविष्यात आम्हाला ही एक अग्रगण्य देशातील दोन नंबरच्या देवस्थानची संस्था असल्यामुळं आणि आम्ही वारकरी संप्रदायातली माणसं आहेत तर यापुढे भविष्यात आम्हाला काम करावं लागेल सर एकंदरीत ही निवडणूक तुम्हाला सर्व साथ दिलेली आहे मात्र आता राजकीय पक्ष पुढे येतात ते तुमच्या मागे उभं राहण्याचा दावा करताय तुमची नेमकी निवडणूक ने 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 कशी होती आता राजकीय पक्ष ही दावा करताय की तुम्ही त्यांची आहात म्हणून नाही कसं आहे की यापूर्वी मी राजकीय पक्षात कामं केलेली आहे परंतु मध्यंतरीच्या काळानंतर हे सगळं तुम्हाला ज्ञात आहे की मी अनेक समस्या आहेत की आमच्या पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार असतील आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे साई संस्थांचा आकृती बंद आर आर फायनल नाही सरकारमधील अधिकारी आम्हाला फार संस्थांना सहकार्य करत नाही आमच्या कामगार संघटना ह्या सोसायटी केडरबेस संघटना होत्या आणि त्या सोसायटीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सगळं काही खटाटोप या संस्थानात चालत होता का या सगळ्याचा उद्रेक या निवडणुकीत झाला आहे की, की अन्यायग्रस्त पिढीत सर्वच वंचित जे कामगार आहेत की त्यांना न्यायाची अपेक्षा आहे ही, ही निवडणूक झाल्यानंतर आता जबाबदारी वाढली कामगारांचा पाण्याचा दृष्टिकोन बदलला आणि ह्या परिवर्तनाबरोबरच आता आम्हाला सर्वांना बरोबर घेऊन कामगारांच्या हितासाठी त्यांच्या हातासाठी सरकार असेल सरकारातील विरोधी ही काही मंडळी असतील या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी असतील सर्वांनाच बरोबर घेऊन आए, बर बर ही संस्था मोठी आहे ती चालवायची आहे या उद्देशानं मला सर्वांनाच बरोबर घेऊन हे काम आहे आणि इथल्या कामगारांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा बिरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर शिर्डी अहमदनगर